नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ध्येयपूर्तीचा ध्यास या पाठाचा आज दुसरा भाग बघणार आहोत. त्या दिवशी आपण ह्या पाठाचा ध्येयपूर्तीचा ध्यास याचा पहिला भाग बघितला. आज आपण याचा भाग दुसरा बघणार आहोत. या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीने तो जो मुलगा होता त्याने आपल्या बालवयामध्ये एक सुंदर पक्षी बघितला होता आणि तो पक्षी तो पक्षी त्यांनी बघितल्यानंतर त्या पक्षाच्या प्रेमात मोहात तो पडला आणि त्यांनी आपल्या जीवनाचं ध्येय बनवून टाकलं की त्या पक्षीला आपण पकडायचं व त्याचं त्याला अलगदपणे गोंजारायचं, त्याचं प्रेम करायचं, त्याला लाड करायचा आणि त्याच्यासाठी तो त्या पर्वताच्या उत्तर दिशेने जिथं ज्या दिशेने तो उडून जातो त्या दिशेने तो त्याला शोधण्यास निघतो आणि शोधता शोधता त्याचं बालवन वय जो आहे ते संपते, तो तारुण्यामध्ये येते आणि हळूहळू तारुण्यही संपून जाते आणि तो म्हातारा व्हायला लागते. आणि त्यावेळेस कोणीतरी सांगते की तो ह्या किलिमांजारो ह्या पर्वताच्या जवळ कुठेतरी गेलेला. तर त्या ठिकाणी कोणीतरी सांगते की हा जो पक्षी आहे त्यांनी काली किलिमांजारो ह्या पर्वतरेषेच्या पायथ्याशी येतो आणि त्या ठिकाणी ते सांगतात की तो तुम्हाला वरती नक्कीच मिळेल, तो तिथे घरटे करून राहतो. आणि ते सांगितल्यानंतर तो म्हातारा त्याला शोधण्यासाठी हळूहळू त्या पर्वतावर चढतो आणि तिथे चढल्यानंतरही त्याला तो पक्षी तिथे सापडत नाही आणि तो पूर्णपणे तिथे गेल्यानंतर दमून जातो. मित्रांनी, आता पुढे आजचा भाग बघूया. थकलेला, भागलेला, श्रांत झालेला, श्रांत झाला म्हणजे थकून भागलेला, शांत झाला, तो बर्फाच्या शय्येवरच आडवा होतो आणि मृत्यूची वाट पाहू लागतो. म्हणजे तो एवढा दमून जातो, एवढा दमून थकून जातो की त्या बर्फाच्या जे शय्या आहे, बर्फाची जे लादी असते त्याच्यावरच तो विश्राम करतो आणि आपल्या मृत्यूची वाट पाहतो. त्याला आता वाटते की आता आपल्याला तो जो पक्षी आहे तो काही दिसणार नाही आणि आपले प्राण इथे आपल्याला सोडावे लागणार. एक मूल म्हणून सुरू केलेला आपला जीवना आपल्या जीवनाचा पट प्रयत् प्रत्यक्ष मृत्यू येण्यापूर्वी त्याच्यासमोर पुन्हा एकदा उलगडतो. म्हणजे त्यांच्या जीवनात जो त्यांनी मूल असून सुरू केलेला जो अनुभव होता, जो त्यांनी प्रवास होता, तो पुन्हा त्याच्या डोळ्यासमोर दिसतो. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला लागलेला सौंदर्याच्या ध्यासाने त्यांना आपलं जीवन फुकट गेल्यासारखं वाटत नाही, उलट ते साफल्यानं जगलो त्याचंच त्याला समाधान वाटते. म्हणजे जीवनाचा प्रवास प्रत्येक टप्प्यावर, म्हणजे प्रवास करताना जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी त्यांनी सौंदर्य अनुभवलं, सृष्टीचं सौंदर्य, निसर्गाचं सौंदर्य अनुभवल्यामुळे त्याला आपलं जीवन जो आहे ते फुकट गेल्यासारखं वाटलं नाही, तर हा सृष्टीच्या सौंदर्यामध्ये त्यांना आपलं जो जीवनाचं ध्येय आहे ते गाठलं असं त्याला वाटते आणि जे आपलं जीवन आहे ते सफल झाल्यासारखं त्यांना वाटते.
कारण की त्या पक्ष्याच्या शोधामुळे त्यांनी अशा अशा निसर्गाच्या सौंदर्याशी संबंधित घटक त्यांनी बघितले होते की त्याच्यामुळे त्यांना त्यांचं जे जीवन आहे ते पूर्णपणे सफल झालं असं वाटते. अखेर रिकाम्या आभाळाकडे पाहत जेव्हा तो डोळे मिटतो तेव्हा अलगदपणे एक पीस त्याच्या उताण्या हातावर पडतो. म्हणजे असा जो हात करून असतो त्या हातावर येऊन एक सुंदर असं पीस त्याच्या हातावर पडतो. तर आपण बघितलं आहे कशा उलट ते सापडल्यानं जगलो. म्हणजे त्यांना असं वाटलं की नाही, काहीतरी तो पक्षी आपल्याला मिळाला नाही, पण आपल्याकडे असलेलं जो जीवन आहे ते व्यर्थ गेलेलं नाही आहे. आपण त्या जीवनामध्ये कुठेतरी आपण सौंदर्याला अनुभवलेलं आहे. जीवना निसर्गाशी सं संबंधित घटकांना आपण जगलेलं असं त्यांना वाटते. अखेर रिकामा आभाळाकडे पाहत जेव्हा तो डोळे मिटतो तेव्हा अलगदपणे एक पीस, म्हणजे एक पीस त्याच्या उताना हातावर येऊन पडते. एक सुंदर पीस त्याच्या हातावर येऊन पडते. ते त्या पक्ष्याचं पीस असते. आणि ते जो आतापर्यंत जीवनभर जो त्या पक्ष्याला शोधण्यासाठी त्यानं पूर्ण आपलं जीवन व्यतीत केलं, ते पीक शेवटी त्याच्या मरणाच्या वेळेस त्याला त्याच्या हातावर येऊन पडते. ते पीस जणू त्याला झालेल्या सौंदर्याचा साक्षात्कार असतो. म्हणजे जे आतापर्यंत केलेला अनुभव असतो त्याचं एक प्रकारचं मिळालेलं फलित असतं ते पीस. त्या पिसाच्या स्पर्शाने त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलतं आणि तशा हासऱ्या चेहऱ्याने तो या जगाचा अखेरचा निरोप घेतो. म्हणजे ते पीस जेव्हा त्याच्या हा हातात येतो, म्हणजे आपल्या आपण बघा जेव्हा आपल्याला जे काही ध्येय असते आणि ते ध्येय जेव्हा आपण प्राप्त करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला मृत्यू जरी आलं तर आपण मोठ्या खुशीने त्या मृत्यूला सामोरं जातो. कारण की आपल्यासाठी जो जीवनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट होती ती आपण काय करून चुकलेलो असतो, प्राप्त करून चुकलेलो असतो. म्हणून आपल्याला जीवनाशी किंवा ह्या सृष्टीशी कोणत्याच प्रकारची तक्रार राहत नाही. आणि तसंच मग तर आपण आनंदाने ह्या जीवनाचा काय घेऊ शकतो, जगाचा निरोप घेऊ शकतो, ज्या पद्धतीने त्यांनी घेतला. त्या आदिवासींच्या मते तो मुलगा जगला तो एक परिपूर्ण जीवन असतं आणि म्हणूनच ही लोककथा कथा शतकानुशतकं सांगत राहण्याची प्रथा त्यांच्यात चालत आलेली आहे. म्हणजे ते आदिवासी लोक असे मानतात की तो मुलगा जो जगला ते एक परिपूर्ण जीवन तो जगला. म्हणजे त्या त्याला जे गोष्टी करायच्या होता तो गोष्टी त्या गोष्टीसाठी त्यांनी पूर्ण आपलं जे जीवन होतं ते काय केलं, व्यतीत केलं. आणि ते जीवन व्यतीत करून ते जीवनाच्या ध्येयाला त्यांनी गाठलं आणि यालाच खरं जीवन म्हणतात असे तिथले लोक मानतात.
पुढे बघूया. त्या मुलाला लागलेला त्या पक्ष्याचा ध्यास हा जीवनाचा अतिशय सहजपणे न लाभणारी गोष्ट होती. म्हणजे त्या त्या मुलाला जो त्या पक्ष्याचा ध्यास लागला होता की बा मला हा पक्षी हातात घ्यायचा आहे, त्याला अलगदपणे त्याला गोंजारायचा आहे, तो जो ध्यास होता, तो ध्यास जो घेऊन तो जो पुढे निघाला होता, तो खरोखर म्हणजे खरोखरमध्ये अतिशय सहजपणे न लाभणारा प्रवास होता. आपल्याला असं काहीतरी आपोआप मिळेल असं समजू नये, ते शोधून काढावं लागते. हे आपल्याला जीवनाचं श्रेय असते. म्हणजे सहजपणे कुठलीच गोष्ट मित्रांनो आपल्याला मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्याला परिश्रम करावं लागते, त्याच्यासाठी आपल्याला दिवस रात्र एक करावं लागते आणि त्याला शोधून काढावं लागते. तेव्हाच आपल्याला जीवनामध्ये त्याला श्रेय भेटते किंवा यश मिळतं. त्याच्याशिवाय आपल्याला यश मिळू शकत नाही. सहजासहजी कुठलीच गोष्ट आपल्याला जीवनामध्ये मिळू शकत नाही. एकदा ते मिळालं की त्याच्या पूर्तीचा ध्यास लागला पाहिजे, नावे तो लागतोच. म्हणजे एकदा आपण विचार केलेल्या गोष्टी जर आपल्याला मिळाला तर आपण त्याला परिपूर्ण मानलं पाहिजे आणि तो मानतोच. पोटाची खडगी भरण्यापलीकडे जाऊ शकतो तो मानव. म्हणजे फक्त पोटाची खडगी म्हणजे पोटासाठी जगण्यासाठी त्या पलीकडे जाऊन जो विचार करतो, नवीन नवीन गोष्ट शोधण्याचा जो विचार करतो, नवीन काही शोधण्याचा विचार करतो, काहीतरी इन्व्हेंट करण्याचा विचार करतो, तो म्हणजे मानव असं याच्यात सांगितलेलं आहे. त्याला फक्त बुद्धी आहे, त्याला फक्त वाचा आहे, तो फक्त तंत्रज्ञान विकसित करू शकला आहे, त्याला फक्त असे विचित्र ध्यास लागू शकतात, पण असले ध्यासच आपल्याला आपल्या पशुवत जीवनाच्या पलीकडे नेऊन ठेवतात. म्हणजे आपल्याला बुद्धी दिली आहे देवानी, आपल्याला वाचा दिली आहे, आपण बोलू शकतो, आपण अनेक प्रकारचे तंत्रज्ञानसुद्धा विकसित करायला लागलेलो आहे मित्रांनो. पण आपल्याला एक विचित्र ध्यासही अस लागू शकतो आणि त्या ध्यासालाच आपण पूर्ण करण्यासाठी पशुवत जीवनाकडच्या पलीकडे नेऊन ठेवतो. म्हणजे जो आपल्याला साधं जीवन दिलं त्याच्या पलीकडे आपल्या विचाराला कुठेतरी नेऊन ठेवतात. आपल्याला समाजा मर्यादा पलीकडे विचार करण्याला एक लावू शकतो. हा जीवनाचा ध्यास कोणता असावा हे जीव ज्याचे त्यांना ठरवायचं आहे. म्हणजे आपल्या जीवनाचा ध्यास कुठला असला पाहिजे हे ज्याचं त्यांना ठरवलं पाहिजे. आपलं जीवन आपण कशा पद्धतीनं जगलं पाहिजे हे ज्याचं त्यांना ठरवायचं असते. कित्येकदा तो आग अपघातानं सापडतो. आपलं जीवन उजळून निघण्यासाठी फार ध्येय असलं लागत नाही. म्हणजे भरपूरदा आपल्याला अपघाताचा सामना, अपघात म्हणजे जीवनामध्ये विविध प्रकारचे अडचणी आपल्याला येऊ शकतो, पण त्याच्यातूनही बाहेर निघून आपण त्याच्यातून उजळू शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्या आजूबाजूच्या समाजातही अगदी छोटं छोटं ध्येय ठेवून जगणारी माणसं आढळतात. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या समाजातही काही काही लोकं जे असते आपले शेजारी, आपले मित्र मंडळी क आपल्या जीवनाचा छोटे छोटे ध्येय ठेवतात आणि ते ध्येय गाठण्यासाठी ते जीवाचं रान करतात आणि त्याच्यासाठी खूप परिश्रम घेताना आपल्याला दिसून येतात. आपल्या जीवनाच्या केंद्रस्थानी आपण स्वतः नसून दुसरं काहीतरी आहे असू शकते याची जाणीव ज्या क्षणी होते त्या क्षणी साक्षात्कार असतो आणि ज्या जीव व्यक्तीचा ही जाणीव होते त्याला भाग्याला सीमा नसते. म्हणजे आपण आपल्या विचार न करता काहीतरी आपण समाजासाठी करू शकतो आणि जेव्हा आपल्याला हे कळते त्यावेळेस आपल्या भाग्याला काही सीमा नसते. म्हणजे आपल्या आतमधली जर क्वालिटी आपण ओळखून घेतली की आपण जीवनामध्ये काही करू शकतो, जीवनाची जाणीव जेव्हा होते त्या क्षणी आपण साक्षात्कार घडवून आणू शकतो, काहीतरी नवीन जीवनामध्ये साक्षात्कार करून आणू शकतो असं दाखवलेलं आहे. पण त्याच्यासाठी आपल्याला जीवनभर परिश्रम करणे आणि त्या परिश्रम प्रामाणिक परिश्रमाचा पाठलाग करणे आवश्यक असते, तेव्हा जाऊन आपण हा पाठ करू शकतो. म्हणजे या पाठामध्ये आपल्याला किती सुंदर एक संदेश मिळालेला आहे की आपल्याला जो जीवनात लागलेले जर जीवनात काही आपण ध्येय आपण अपेक्षित करत आहोत तर ते ध्येय प्राप्त करण्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करणे अतिशय महत्त्वाचे असते मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.